बघा इथं मल्हारगडावर एखादे राजे महाराजे झोपल्यासारखे कशी सोय मल्हार खंडोबरायाचे बसले तिथं बघा.
बसल्या.
आणि इथं बघा काही कसे झोपले, तुम्हाला झोपलेले दाखवतो. जसं जणू का राजे झोपलेत असे झोपलेत की काही कुठली काळजी नाही, चिंता नाही, परमच काय उद्या काही घरात आणायचं ठेवायचं काही टेन्शन नाही, परम परपंचाची काळजी नाही.
राजे महाराजे झोपल्यात. दिसले इथून इथून दिसेल ना, या इथून इकडे इकडे
असे दिले ताणून बघा. हे बघा असे झोपले तर पाय पसरून हां दिसते.
दिसतात. हा स्पष्ट तिन्ही दिसतात.
आता हे भूक लागली की उठून परत पेढे पेढे खायला फेर फटका हाणते तर.
फेरफार फटका पेढे गार झोपल्यात, काळजी नाही काय नाही, गाद नाही, सूर्याचं गरम तापमान.
हां बघा कसे झोपलेत, गार झोपले तर काळजी नाही कशाची, काय काळजी नाही. हां कुठले परपंचाची झंझट नाही, घरी किरकिऱ्या झाल्या म्हणून रुसून जायची गरज नाही, <laughs> अगर भांडण होईल याचं काही काळजी नाही. असे बघा राजे महाराजाचं निवारा हुडकायची गरज नाही, निवार हातरायची गरज नाही, पांघरायची गरज नाही.
निवारा हुडकायची गरज नाही, हातरायची गरज नाही, पांघरायची गरज
असा सुखी जीव जिवंत कसं आहे बघा बघा देवाच्या दरबारात.
नाही. जीवन कसं येत देवाच्या दारात.
ही खंडोबारायाचे सहकार्य आहेत. चला आपण खाली जाऊ आता.
हा खंडोबाचे बानूच्या आहेत, खंडोबाचे नाही, बानूच्या आहेत.
बघा आता
हा बानो बानो बानूच्या आहेत मेंढ्या.
आता बघा आपण इथं बानूच्या मेंढ्या, बानूच्या मेंढ्या इथं बघा.
हा
आपण आता बा त्यांना गुलाल भंडारा वाहतेत आपा, त्यांचं दर्शन चालू आहे. या अशा इथं मूर्त्या ठेवलेल्या आहेत. वाहा आपा आता भंडारा फिंडारा त्यांना.
हा
इथं रविवारी रविवारी प्रचंड अशी गर्दी असते.
बानूच्याच मेंढ्यात
इथं तुम्हाला दर्शन सध्या होणार नाही, इतकी भरपूर गर्दी असते. आपण गर्दीत दर्शन होत नाही म्हणून जरा एरिया आलेला आहे किंवा व्यवस्थित दर्शन व्हावं म्हणून. असं बघा बघा इथे एक नवीन कशी एक मूर्ती आहे चक्र सारखी, ही बघा सूर्यासारखी एक मूर्ती आहे, त्याच्यावर बाणाचा पादुका बारीक मेंढ्या बघा इथं असं आहे.
हे बी तिकडला.
हां ही बघा. चला आता असंच आपल्याला आता भंडारा मेंढेली वाहून इथे एक बानुबाईचं मंदिर आहे, आपल्याला मंदिरात जायचं. चला आपल्याला आता इथे एक मंदिर आहे, मंदिरात जायचे आपल्याला. इकडे भंडारा.